माझ्या आयुष्यातील सर्वात विश्वासू साथीदार, लग्नाच्या वाढदिवशी रोहित पवारांची खास पोस्ट. कर्जत जामखेडचे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांच्या लग्नाचा आज वाढदिवस आहे. लग्नाच्या वाढदिवसानिमित्त रोहित पवार यांनी खास पोस्ट शेअर केली आहे. पत्नी कुंती पवार यांच्यासोबतचे खास फोटो रोहित पवार यांनी शेअर केले. माझ्या आयुष्यातील सर्वात विश्वासू साथीदार असा उल्लेख रोहित यांनी आपल्या पोस्टमध्ये केला आहे. आयुष्याच्या प्रवासात सुखाची बेरीज, दुःखाची वजाबाकी, संकटाचा भागाकार आणि आनंदाचा गुणाकार करणारा सर्वात विश्वासू साथीदार असलेली माझी लाईफ पार्टनर कुंतीला लग्नाच्या वाढदिवसाच्या भरगच्च शुभेच्छा, असं रोहित पवार यांनी म्हटलेलं आहे. कुंतीची आश्वासक साथ आणि हातातला विश्वासाचा घट्ट हात असाच कायम राहू ही प्रार्थना, असंही रोहित पवार यांनी आपल्या इंस्टाग्राम पोस्टमध्ये म्हटलंय. रोहित पवार आणि कुंती पवार यांच्यावर लग्नाच्या वाढदिवसानिमित्त अनेकांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत. कुंती या पुण्यातील प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक सतीश मगर यांच्या कन्या आहेत. दोन हजार बाराला कुंती आणि रोहित यांचा विवाह झाला. आज त्यांच्या लग्नाचा चौदावा वाढदिवस आहे. आनंदिता आणि शिवांश ही दोन मुलं त्यांना आहेत. Bureau report, S B N Marathi, Pune.